काय हो, दोन दिवसापासून खाली खाली आहे गावात. हा कुठचा होका नाही, काही नाही, घरीच आहे आपण. आणि दुपारी तर अजिबात नाही गंमत गावात, सुन सुन गाव वाटते. बाकीचे कामाला जाते तर, आणि आपण बसलाय घरी. हो आशा, बोलली गिल्ली तर बरोबर तू. दुपारी आता हे कामाला चालले जाते, लेकरही शाळेत चालले जाते, तर गमतच नाही ना मग, सुन सुन वाटते घरी. अन टीव्ही पाहतो म्हटलं तर कुठं टीव्ही पाहूशा वाटते, मनच नाही लागत ना टीव्ही पाहण्यात. अन पाहिन बी तर काय दिवसभर पाहणं होते काय? नाही नाही, दिवसभर बी कोण पाहिन टीव्ही, डोळे दुखते ना टीव्ही पाहू पाहू. नाही तर काय मग, तर काय तुम्ही बी खाली खाली बसून राहता. करा ना कुठची तरी प्लॅनिंग करा घुमा फिरायची. <laughs> घुमा फिराले म्हणतं तर पैसे नाही पाहिजे का आपल्या जवळ घुमा फिराले? हा आपल्या कंगाल लोकाले कोण देईन? हा फुकट घुमन काय गाडीवाला? नाही ना हो, गाडीनं घुमा फिरायची गोष्ट नाही, काही पार्टी वार्टी करू म्हटलं. अहो तर पार्टी करायला पैसे नाही लागत काय? फुकट पार्टी होते काय? हा शंभर शंभर रुपये, दीडशे दीडशे रुपये, दोनशे दोनशे रुपये टाका लागते, हा तेव्हा होते पार्टी. नाही तर काय मग, पार्टी म्हण, घुमणं फिरणं म्हण, हा पैसे लागते तेव्हा पार्ट्या पुरट्या होते. मी साधी पार्टी सांगतो तुम्हाला, सिंपल पार्टी, एकही रुपयाचा खर्च नाही ना त्याच्यात, तशी पार्टी सांगतो तुम्हाला. अमाय, अशी कोणती पार्टी आहे बाबा जिथं पैसे नाही लागणार? चांगलं आहे ना मग आम्हाला तर, आम्ही तर येऊ बा मग. चालशील ना रुपा मग, पैसे नाही लागत पण ते हिच्या पार्टीत जावाले. <laughs> जाऊ ना मग, फुकट आहे तर जाऊ.
काय होय हो, कायची मीटिंग चालू आहे? हा जोरा जोरात गोष्टी चालू आहे तुमच्या. मलाही सांगा कायची मीटिंग चालू आहे तर मलाही सांगत जा बा.
अं, काही नाही म्हणत ते, हे आशा म्हणते पार्टी करू म्हणते बिना पैशाची, तर म्हटलं ठीक आहे बा करू आता बिना पैशाची पार्टी. तर तेच म्हटलं सांग कोणती पार्टी होय तर येऊ म्हटलं मग आम्ही, खर्च नाही लागत तर.
हो आशा, पैसे नाही लागत काय?
नाही ना म्हणलं ताई, पैसे नाही लागत ना, बिना पैशाची पार्टी सांगतो मी तुम्हाला.
ठीक आहे ना, सांग ना आम्हाला. अहो आशा, खुर्ची घेऊन एवढ्या काठावर बसली काय, पडशील ना. दे मला खुर्ची, मी बसतो.
असं असं बसायला खुर्ची पाहिजे काय? घे ना मग खुर्ची घे ना, बस बसतो मी खाली.
दे ना तर मग बसू दे ना. आणि सांग मग तुझी कोणती गोष्ट होय ना कोणती पार्टी होय तर बिना पैशाची.
माया असं म्हणणं आहे, घरीच घरी आहे म्हटलं आपण सगळ्याच्या सगळ्या जणी, तर मस्त तुरीच्या शेंगाची पार्टी करू म्हटलं.
अहो तुरीच्या शेंगाची पार्टी करू तर तुरीच्या शेंगाच तर नाहीये, अजून भराचेच आहे ना वावरातल्या शेंगा.
हो आशा, माया वावरातले शेंगा भरायचेच आहे, अन मायाजवळ तर वावरच नाही आहे बा, तर मी कुठून आणू शेंगा? अहो प्रीती ताई, आणा नाही लागत, हाय ना आपल्याजवळ एक व्यक्ती, माहित आहे मले कोण आहे तर, शांता मावशी, बरोबर ना?
हो हो शांता काकू, शांता काकूच्या वावरातल्या शेंगा भरल्या ना तर आपण शांता काकूच्या घरी जाऊ आणि म्हणू, मावशी चालता काय पार्टी कराले, चालता काय काकू पार्टी कराले, हा तयार करू आपल्या संग. हो आशा, म्हणू तर शकतो, पण आता शांता मावशीवर आहे, हा म्हणते का नाही म्हणते ते, नाही तर म्हणून बाय बा माय वावरातल्या शेंगा भरल्या तर माझ घरी आला ह्या म्हणाले.
अव म्हणून पाले काय हरकत आहे? हो म्हणून तर चाललं जाऊ पार्टी कराले, नाही म्हणून तर मग कॅन्सल.
हाय ना मग बिना पैशाची पार्टी, फक्त मीठ लागन तर मीठ काय घरचं नेता येते. हो फक्त गंज लागन शेंगा उकळाले आणि काळ्या फाळ्या तर वावरातलेच घेता येते, नाही तर काय मग माचीस बी घरीच आहे, हा मीठही घरीच आहे, भांडेही घरीच आहे, हा सगळं तर घरीच आहे, प्लेटही घरीच आहे, सगळं सामान घरचंच वापर नाही आपल्याला, मग होत नाही काय पार्टी? हो हो होते ना. चालता काय मग म्हणून पाहू शांता काकूले. अं, बरं बरं चला ना, मानन तर मानूनच जाईन, पण शांताराम काकाचं भेवही लागते बाप्पा, हाकलं नाहीत आपल्याला वावराच्या बाहेर.
पाहू ना ते पुढच्या पुढं पाहू. शांताराम काकाचा आत्ताच विचार नको करू तू. पहिले शांता मावशीने तर हाव म्हटलं पाहिजे, तेव्हा शांताराम काकापर्यंत गोष्ट जाईन ना. आणि समजा जर शांता मावशीनं नाही म्हटलं तर शांताराम काकापर्यंत गोष्टच नाही जात.
हो बरोबर आहे ना मंदाताई, पहिले शांता काकूले विचार नाही आवश्यक. बरं चला ना मग, चला शांता काकूच्या घरी चला आणि विचारपूस करू मग काय म्हणते काय नाही तर. बरं बरं चला मग.
चला हो पटापट, पाय मोजत नका चालू.
पटापट म्हणजे मंदाताई आता काय धावतच जायला लावतं काय?
नाही हो धावत गिवत नाही, पण पाय उरकून चाला ना तुम्ही, एकदम मुंग्यासारखेच चालून राहिले, तिथच्या तिथंच पाय टाकून राहिले ना जागेवर.
बरं चला हो चला, चालू आशा प्रीती, चला पटापट.
अमाय लय दिवस झाले गड्या रिंकूले फोन नाही लावला, हप्ताक झाला सन बोलली नाही रिंकू संगत. चाल बरं फोन लावूनच पाहतो काय हालचाल चालू आहे तिकडे माहीत होते.
हॅलो, हा आई बोल.
आठवण गिठवण येते म्हटलं आईची, हा का भुलली मले फोनच नाही लावत. मले आठवण आली म्हणजे मीच लावतो तुले फोन.
<laughs> नाही हो आई, अशी कशी भुलन तुले? आ स्वतःच्या मायले भुलून जाईन काय मी?
हा हो काय स्वतःच्या मायाले बोलून जाईन काय म्हणतं, अन फोन तर नाही लावत मग. हा हप्ताभर झाला असन फोनच नाही लावला तुन, काय हालचाल चालू आहे म्हणून म्हटलं चला बाप्पा मीच लावून पाहतो, माहीत होते मग इकडे कसे आहे काय आहे तुम्ही.
इकडे काय सगळं ठीकठाक आहे ना आई. फोन लावतो म्हणा, पण हे बोलू नाही देत ना मग परी, मंदा मंदात मंदा मंदात बोलते अन फोनच हिसकते हातातून, अन दिवसभर तिलेच पाहत राहा लागते, झोपतच नाही ना ते आता, म्हणून मी चिडचिड होऊन जातो तिच्यानं.
हा काय आता कुठं गेली मग ते?
आता काय तिच्या आत्याच्या घरी गेली, त्याच्यानं बोलून राहिली मी, नाही तर झोपाले नाही भेटत मले दिवसानं, तिलेच पाहत राहा लागते, कुठं गेली हो कुठं गेली हो, तिलेच पाहत बसा.
हा काय जवळ गेले काय ड्युटीवर?
हो हो गेले ना, साडेनऊ वाजता चालले जाते घरून.
हो हो.
बाकी सगळं ठीक आहे आई?
हो हो रिंकू, सगळं ठीकठाक आहे ना इकडे. अन मी काय म्हणतो, आजोबा आले ना?
काय बोलतं, आजोबा आले? कधी आले?
अहो मागच आले ना, झाले सन बा, हा आठ दहा दिवस झाले ना आता आले तर.
काय बोलताई, आठ दहा दिवस झाले अन मले सांगितलंच नाही आजोबा आले म्हणून, आत्ता सांगून राहिली मले.
अहो ताता बोलणंच नाही झालं आपलं, तर काय सांगू तुले. आज लावला तुले आता फोन तर सांगतो म्हटलं, येशील काय मग भेटाले?
आई आली असती भेटाले, पण आता परीचे पप्पा काय म्हणते ना काय नाही, आता त्याले सुट्या देते नाही देत, पाहा लागन ना त्याले विचारून. भेटाले तर याच आहे मले, लय दिवस झाले ना पाहिलं नाही आजोबाले. हा, आहे ना आता आजोबा एक दोन महिने.
हो हो आहे ना, एक दोन महिने तर आहे इथंच. आता काय पाठवू एवढ्या लवकर, ठेवतो आता एक दोन महिने ठेवतो आणि मग पाठवा लागन, लय दिवसाच्या बाद आले ना.
हो नाही, लय दिवसाच्या बाद आले तर ठीक आहे ना, मग येतो ना मी पुढच्या हप्त्यात येऊन जाईन पावाले.
बरं बरं येजो मग. अन तुरीच्या शेंगा लागल्या हो आता, मस्त तुले खावाले भेटन येशील तर.
हो आई, भेटन ना मले खावाले, जांभई असन वावरात, बोरही असन.
हो हो आहे ना, जांभई आहे, बोरई आहे, आता येशील तर मस्त तुले खावाले भेटन. येजो मग पुढच्या हप्त्यात. मस्त आता आले तिथं तू तर नाही म्हणत.
आई पण आता सुट्ट्या नाही देणार ना मंदातच, आजची काय पंधरा तारीख आहे आणि मंदातच कशी काय सुट्टी देईन, म्हणून म्हटलं पुढच्या हप्ते येतो ना मी. हा आठ दहा दिवसाबाद येतोच.
आठ दहा दिवसाबाद म्हणजे आजची पंधरा तारीख आहे तर म्हणजे पंचवीस सव्वीस तारखेची इकडे.
हो हो, सव्वीस सत्तावीस तारखेच्याकडे येतोच ना मी, आणि फोन लावून येईन ना येवाच्या पहिले.
हो हो सांगू ना तशी. मावशी, अ मावशी, अ, कोण होय, मंदा होय काय हो? हो मावशी मंदा होय मी, प्रीती आहे आणि रुपा आहे, आम्ही तिघी चौघी जणी संगच आहे. अ, बाहेर येता काय, तुमच्या संग काम आहे? या ना हो मग घरातच या ना, काम आहे तर. हा घरात या, आरामात बोलू. बाई रिंकू ठीक आहे बेटा, लावतो तुले थोड्या वेळानं फोन.
अं, बरं ठीक आहे आई, लावजो मग आरामात फोन.
हो हो ह्या गेल्या म्हणजे लावतो तुले फोन.
बरं.
अमाय बाई, चौघीच्या चौघी जणी आल्या नाही, कोणतं काम आहे बाबा माया संग?
काकू पहिले तुम्ही हे सांगा, आमचं काम करता काय? हो म्हणा नाही तर नाही म्हणा. हो म्हणा तर आम्ही सांगतो आणि नाही म्हणान तर नाही सांगणार.
अव तर पहिले मले काम तर सांग, कोणतं काम होय काय होय. हा मले माहित नाही साहित नाही ना, मी हो कशी काय म्हणू? हा हो कशी काय म्हणू? काय तुम्ही चुकीचं काम करान तरी तुमच्या कामाला काय होले होच लावू काय चुकीच्याही कामाले? चांगलं काम असन तर मी हो म्हणतो ना. हा मी मना नाही करणार, मदत करन ना. कोणतं काम होय काय काम होय, काही पैशाचं काम पडलं काय तुम्हाला? हा कुठं घुमाले जायचं आहे, हा का काही आणखी दुसरी प्लॅनिंग आहे सांगा मले. का कुठं आपल्याला कामाला जा लागते, का कुठं कामाचा हुका आला ते तर सांग. नाही नाही मावशी, कामाला नाही जात आहे, आज घरीच आहे ना आम्ही सगळ्या जणी, म्हणूनच म्हटलं आज काहीतरी प्लॅनिंग करू आपण.
प्लॅनिंग करू म्हणजे कायची प्लॅनिंग करून आले आता तुम्ही? सांगा ना, सांगा मला सांगा. सांग हो प्रीती, कायची प्लॅनिंग होय तर सांग बरं, खुलून सांगा, असे घुमून फिरून नका बोलू, स्पष्ट सांगा ना कायची प्लॅनिंग होय, कोणती प्लॅनिंग होय. हा मग मी बी शामिल होतो तुमच्या प्लॅनिंग मध्ये.
काही नाही काकू, आमचं असं म्हणणं आहे का आता तुमच्या वावरातल्या शेंगा भरल्या ना तुरीच्या, तर मस्त पार्टी करू म्हटलं, तुमच्या वावरात जाऊन मस्त तुरीच्या शेंगा उकडू आणि खाऊ, असं आहे बा आमचं म्हणणं.
अं, असं आहे काय? तर जाऊ ना मग. मग काय एवढं हिचकिचा लागते काय सांगाले? सांगू का नाही सांगू, हो म्हणा नाही म्हणा, जाऊ ना तर मग वावरात.
<laughs> तसं नाही आहे काकू, तुम्ही तर हो म्हणा ना, पण तिकडे शांताराम काका, हा शांताराम काकानं जर हाकललं आम्हाला तर मग काय करान? आम्हालाच चांगलं नाही वाटणार, आमची बेइज्जती झाल्यासारखं वाटणार ना आम्हाला.
अव अशी कशी बेइज्जती करन? हा मी असल्यावर तुमची बेइज्जती करू देईन काय? हा मी काय तोंड पाहिन काय त्याचं? काही नाही म्हणत शांताराम काका, काही नाही म्हणत. मी असल्यावर तुम्ही टेन्शन नका घेऊ. आता काय चोरी लपीचं काम आहे काय? हा चोरी लपीचं काम आहे काय? हाय ना मी तुमच्या संग.
हो मावशी, तू तर आहे आमच्या संग, पण काका काका बोलणार नाही काय? आता म्हणून माय वावरात तुरीच्या शेंगा लागल्या तर मस्त पार्टी वार्टी चालू आहे म्हणून, आणि स्वतःच्या वावरातल्या शेंगा नाही तोडत असे म्हणून काका.
अव तर माहित आहे ना शांताराम काकाले तुझ्या वावरातल्या शेंगा भरायच्या आहे म्हणून. तुम्ही कायच टेन्शन नका घेऊ, मी असल्यावर बिंदास चला तुम्ही वावरात.
तर काकू आमचं असं म्हणणं आहे, वावरातच शेंगा उकडू म्हटलं मस्त गंगा, हा वावरातच मस्त चूल पेटू, वावरातच शेंगा उकडू, हा त्याच्यासाठी फक्त आपल्याला मीठ लागन गंज आणि पाच सहा प्लेटा.
हो हो वावरात मजा येते ना, वावरातच मस्त चूल पेटू, हा आणि तिथंच उकळून तिथंच खाऊ. अं, कोण कोण आहे मग?
आम्ही काय चौघी जणी आहे मावशी.
अन राधा, राधा नाही येत काय? राधा आहे, शोभाबाई आहे, तिकडे चंद्रकला आहे, हा लता आहे, ह्या नाही येत काय?
आणि त्याला सांगितलंच नाही ना आम्ही.
हा काय सांगायला पाहिजे होतं, आले असते तर आले असत्या.
सांगायला काही नाही मावशी, कधी सांगता येते, पण सांगायच्या पहिले तुम्हाला विचारा लागन ना, हा तुम्ही हो म्हणता नाही म्हणता तसं सांगा लागन त्याले.
अं, बरं ठीक आहे ना, तर सगळेले सांगून दे. आणि आम्ही दोघी सासा सुनी बबिता बी येईन ना वावरात.
ठीक आहे ना.
अं, कुठं आहे?
वावरात वहिनी वावरात मस्त उकडलेल्या तुरीच्या शेंगाची पार्टी आहे. हा वावरातच शेंगा उकडून वावरातच खाऊ.
हा काय चांगलं आहे ना मग, चांगलं आहे, येईन ना.
काकू तर मग जास्त टाइम नका लावू आता, हा तुमचे कामं गिमं राहिले काय काही करायचे, करून घ्या पटकन आणि चाललं जाऊ वावरात.
आमचे काम काय झाले ना, आता कोणते काम राहिले अकरा वाजता?
निघून जाऊ ना काकू मग, लवकर निघून जाऊ घरून.
बरं बरं ठीक आहे ना. तर एक काम करा तुम्ही, त्याले सांगून द्या सगळेले, येईन तर येईन, नाही येणार तर नाही येणार. हा तुम्ही सांगून द्या आणि चला मग वावरात. हो हो. बाबा आले?
काय चंद्रकलाच्या घरून?
हो हो बाई, आलो ना, चंद्रकलाले भेटून आलो.
हा काय, तर मी काय म्हणतो बाबा, आम्ही दोघी जणी वावरात जाऊन राहिलो, काही पाहिजे काय सांगून द्या आताच.
नाही नाही, आता काहीच नाही पाहिजे ना, दिवसभर वावरातच आहे काय?
अ, हो, पाच वाजेपर्यंत, पाच वाजता येतो आम्ही घरी.
असं असं, काही नाही पाहिजे बाई, पाणी गिनी लागन तर घेऊन घेईन मी.
चहा पिता ना तुम्ही चार वाजता?
हो, चहा पाहिजे मला चार वाजता. तर एक काम करा, तुम्ही वावरात जाऊन राहिले तर जा, टेन्शन नका घेऊ. तर साखरीचा डब्बा आणि चायपत्तीचा डब्बा गॅस ओट्यावर काढून ठेवून द्या अन चहाचा गंज काढून ठेवून द्या. मी बनवन अन पिऊन घेईन. कपभर चहा बनवायला लागतेस का टाइम? हा, पाच मिनिटाची गोष्ट आहे, बनवून पिऊन घेईन मी, माय टेन्शन नका घेऊ.
अ, बरं बरं ठीक आहे ना बाबा. चहा पत्ती, साखर, दूध, चहाचा गंज सगळं काढून ठेवतो गॅस ओट्यावर, म्हणजे इकडे तिकडे पाहायची गरज नाही.
बरं बरं ठीक आहे ना, काढून ठेवून द्या.
करा मग तुम्ही आराम.
हो हो, करतो मी, आराम करतो.
हो जा मग घरात, लोटा बेडवर.
हो हो बाई, जातो जातो.
अ, तुरी उकडाले काय लागन आपल्याला? काळ्या तर काळ्या तर वावरातच आहे. माचीस घ्या लागन आपल्याला, माचीस आणि मीठ आणि गंज आणि झाकण आणि वाट्या. हो आई, आणि पाण्यासाठी गुंड पकडा लागन ना? हो, गुंड पकड जो, गडवा ग्लास. हो हो, अजून काही पकडा लागन काय आई? आता काय पकडा लागन, होऊन जाईन ना आई. चटई पकडू ना, नाही तर फट्टा एखादा खाली टाकाले. अमाय हो गड्या, वावरात नाही काय पाहिजेच बसा उठाले. पकड जो मग एक अं, फट्टा पकडून घे आपल्या संग. हो आई. बबिता, उकडल्या सन ना शेंगा? हो मामीजी, आता अर्धा घंटा झाला ना, उकडल्या सन शेंगा. हो ना, एवढा टाइम लागते काय शेंगा उकडाले? उकडल्या सन आता. आता किती वेळची मी तर अलटून पलटून राहिली, खालचं वर न वरच्या खाली करणं तर चालूच आहे. पकल्या सन मग आता शेंगा पकल्या सन. देऊ काय मग यायले आवाज? हो हो, दे ना मग यायले आवाज. बोरं खाले जातो न बोरं खाले जातो, बोरच खाऊन राहिले हे इकडे शेंगा खावाचे सोडून. शांताबाई बी त्याच्या बरोबरच असते, बोरच नाही खाल्ली जशी. आता स्वतःच्याच तर वावरात बोर आहे तरी पुढं पुढं धावते. हो ना मामीजी, आता कसं एकट्यात खाले मजा नाही येत ना, आता सगळ्या जणी आहे तर तोडणं येचणं खाणं मजा येते. हो बबिता, मजा येते ना संग राहिलो म्हणजे. आता पाय बोरं तोडायला गेलो तर बोरं पाडतो तर पट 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 वेचते आणि आपल्याला भेटतच नाही. हो, आणि सगळ्यात जास्त लालची तर प्रीतीताई आणि रुपा दोघी जणी तर पहिलेच धावते येचाले. लय आवड आहे ना त्याले तर बोरं खावाची. देऊन दे मग त्याला आवाज, या म्हणा उकडल्या म्हणा शेंगा. हो हो देतो. आई, मंदाताई, प्रीतीताई या ना, शेंगा उकडल्या. हो हो येतो येतो, लवकर या, मामीजी बोलावते. लवकर या म्हणा, आम्ही थांबणार नाही म्हणा तुमच्यासाठी, हिडून जाईन म्हणा दोघी जणी खावाले. प्रीतीताई, रुपाताई या ना लवकर, उकडल्या शेंगा आम्ही खातो.
येतो येतो वहिनी, आलो आलो, दोन मिनिटात आलो.
बरं या मग. अं, चंद्रकला मामी, काढू काय मग वाटीत शेंगा? येऊ दे ना त्याले, त्याले येऊ दे मग काढू आणि गरम गरम खाऊ, मग गरम गरम खावाले चांगल्या लागते. बरं.
काय शांताबाई तू बी याच्या बरोबरच नाचत हा, त्याच्या बरोबर काय धुऱ्या धुऱ्यानं घुमत. अहो पिकले ना बोर, हा मी म्हटलं कच्चेच असन, मस्त पिकले. अं, मी जातच नाही बोर तोडाले, मला वाटले कच्चे म्हणून मी जाऊन नाही राहिले. हा काय बरं बसा ना मग, उकडल्या ना शेंगा, तुमची वाटच पाहणं चालू आहे. हा काय घ्या ना मग वाटीत घ्या आणि करा चालू. आता कायची वाट पाहता मग? पाय हो शांताबाई आता म्हणता कायची वाट पाहणं चालू आहे. आता बबिता आणि मी खात राहिले असते शेंगा तर काय म्हटलं असतं, पाय बा आमच्यासाठी थांबले नाही, मिळल्या दोघीच जणी. आता तुमची वाट पाहत बसलं तर म्हणता कायची वाट पाहणं चालू आहे. काय हो शांताबाई तू बी? नाही हो तसं म्हणणं नाही आहे माय, मी म्हटलं आता आल्या म्हटलं सगळ्या जणी तर करा म्हटलं चालू, अशी म्हणून राहिली मी. बरं बरं या ना तर मग बसा. घ्या हो मग चालू करा आता, खा आता गरम गरम शेंगा आणि पोटभर खा जा, घरी जाऊन स्वयंपाक नाही करा लागलं पाहिजे तुम्हाला. <laughs> काकू आपण तर पोटभर खाऊन घेऊ, पण माणसं माणसासाठी तर स्वयंपाक बनवाच लागन. काय ले बनवा लागते व, घेऊन जाऊ ना तुरीच्या शेंगा, अजून टोपलीभर आहे ना, टाकून देऊ उकळाले. <laughs> हो ना, इकडे उकड नाही होते आणि इकडे खा नाही होते. <laughs> असं आहे काय म्हणजे पोटभर आता तुरीच्या शेंगा खाणे? नाही तर काय मग, चांगले दाबू दाबू खा, जेवढं खाणं होते तेवढं खा, काही सुस्ती नका करू आता खावाले. नाही नाही मामीजी जास्त नाही खा लागत तुरीच्या शेंगा, नाही तर मग पोट दुखते, डमारल्यासारखं होते आणि मग बाहेर जा लागते दहा दहा वेळा. अं जा लागन तर जा लागन, हिंग लावून घे जा ना पोटाले, बरोबर डमारलं डुमारलं जाग्यावर येऊन जाते. <laughs> काय मावशी तू बी, ह्या पाहिजे होते हो तिघी चौघी जणी, मस्त मजा आली असती अजून.
शोभाबाईले म्हटलं चालता काय तर आली असती म्हणे, पण बँकेत जातो म्हणे, माया पगार आला तर आणतो म्हणे काढून, अशी म्हणत होते.
हा का, आणि हे राधा आणि लता त्या दोघी जणी नाही आल्या, कुठं कामाला की गेल्या काय?
नाही नाही, राधा घुमाले गेली बा, कुठे गेली तर दोघे जण.
अच्छा अच्छा घुमाले गेले.
घुमाले जाई नाही तर काय हो मग, आता दोघं दोघं जण आहे, घुमाले जाते मस्त. आता लेकरं बारा नाही आहे तर घुमून घेते, मग लेकरं बारा झाल्यावर काय घुमाले भेटते. हो प्रीती, म्हणून घेऊन तर बरोबर आली, मग लेकरालेच पाहत बसा नाही.
नाही तर काय मग, मस्त खाली दिवस राहिले, पैसे वैसे राहिले म्हणजे सुस्ती नाही करत ते, चाललेच जाते ना घुमाले, मजा आहे मग पवनची.
हो मावशी, कमावते खाते चांगल्यानं राहते, मजा नाही तर काय मग. आपण काय बोलणार आहे त्याच्या मनात, आता सगळं व्यवस्थित चालू आहे ना त्याचं.
हो आता चांगलं चालू आहे दोघाचं, चांगल्यानं राहून राहिले. पण आपली लताबाई ते नाही आली. अं, गेली होती मी लताच्या घरी, पण दरवाजा लागला होता, माहित नाही कुठं गेली तर वावरात गी गेली असन. हो हो वावरात गी गेली असन, नाही तर आली असती आपल्या संग.
हो आता मग म्हणन मले नेलं नाही म्हणून तुमच्या संग भेटन गिटन तर. <laughs> लताबाईले म्हणा तुम्ही घरीच नाही होते तर काय घर उचलून नेऊ काय म्हणा पार्टी करायला.
गोष्टीच करता का शेंगाई खाता?
गरम गरम आहे ना मावशी, थोडेसे थंडे तर होऊ दे, हा तोंड नाही जडणार काय.
शांता मावशी, हे जागा काऊन खाली ठेवली? गहू गिहू पेरायला पाहिजे होता, कसे झालेच ते खावापुरते.
अहो गहू पेरले ना, गहूही पेरला, सोलाही पेरला. अं, भाजीपाला टाकत नाही तर पालक, मेथी, सांबार, हा वाद्याच्या शेंगा, भेंडी, हा खावासाठी लावा नाही लागत काय? उन्हाळ्यात मग भाजीपाला महाग भेटते ना.
हो मावशी, आता लावा न तर दोन तीन महिन्यात येऊन जाते खावाले.
नाही तर काय मग, म्हणून एवढी जागा खाली ठेवली भाजीपाला लावाले.
चांगलं आहे ना, विकायलाही होते आणि घरच्या घरी खावायलाही होते. आणि भाजीपाला लई महाग राहते ना उन्हाळ्यात. शांता मावशी काय लय महागात देईन आपल्याला? हा, आपली मैत्रीणच होईन, आपण दहा वीस रुपये कमीच घेत जाऊ कमी भावानं. शांताराम काका देईन का आपल्याला कमी भावात? काकाचं काम तर माहीतच आहे मग, जो भाव राहील त्याच भावात विकन आपल्याला. हो बा, काकाचं काम आहे थोडस कडक, मावशी तरी भाव सोडून देते.
अहो अजून भाजीपाला निघायचा आहे ना, करू विचार भाजीपाला निघाल्यावर काय भाव आहे, कोणता भाव आहे. खा आता तुरीच्या शेंगा खा, अजून तर उकडूनच राहिला तुरीच्या शेंगा, अजून घे जा. या मग मित्रांनो तुरीच्या शेंगा खायला या मग हा पटकन. चला मग सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात नवीन व्हिडिओत. धन्यवाद, बाय बाय.